मूल चिंचोली काटवण रेल्वेच्या बोगद्यात फसली बस. मूल तालुक्यातील संपूर्ण आदिवासी असलेले गाव काटवण, करवण, कोटा या गावातील मुले मुली मूल येथे शिक्षणासाठी रोजच बसने प्रवास करतात. काल बारा सप्टेंबर रोजी शाळेची सुट्टी झाल्यानंतर मूल बस क्रमांक एम एच चाळीस एच चौऱ्याण्णव सव्वीस ही बस संध्याकाळी सव्वा पाच वाजता स्थानकावरून विद्यार्थी घेऊन मूल मारोडा उसराळा भादुर्णा मार्गे निघाली. तेथील मुले मुलींना सोडल्यानंतर करवण कोटा काटवणच्या विद्यार्थ्यांना सोडून मूलकडे परतताना चिंचोलीजवळ असलेल्या रेल्वेच्या बोगद्यातून बस चालक एम वैद यांनी गाडी टाकली. त्यामुळे बस सहज निघेल एवढे पाणी त्या बोगद्यात होते. परंतु बस बोगद्याच्या भुयाराजवळ येताच बंद पडली. अचानक चालक यांनी बस सुरू करण्याचा खूप प्रयत्न केला तरी बस काही सुरू झाली नाही. यावेळी पावसाचा जोर वाढला व रेल्वे बोगद्याच्या उजव्या बाजूला शेती आहे. शेतीतील पाणी आणि लागूनच असलेल्या नाल्यातील पाणी सरळ रेल्वे बोगद्यात साचले. त्यामुळे बस अर्ध्यापर्यंत बुडाली. रेल्वे बोगद्याच्या सभोवताल व दोन्ही बाजूला दोनशे फुटापर्यंत पाणी जमा झाले. त्यामुळे अजूनही बस निघालेली नाही. परंतु चालक आणि वाहक यांनी आपला जीव वाचवण्यासाठी सुखरूप बाहेर पडले.